रे रे ना रे नू. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, यापूर्वीही मी रागामध्ये आलाप कसा करायचा याबद्दल एक दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत. I hope तुम्ही ते पाहिलेले असावेत आणि ज्यांनी नसेल पाहिले त्यांच्यासाठी मी इथे आय बटनमध्ये त्याची लिंक देतो, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओच्या टायटलहून तुम्हाला लक्षात आलं असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर आज आपण राग बिहागमध्ये आलाप कसा करायचा ते आपण शिकणार आहोत. तर मंडळी, बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्या पुस्तकात बघून एखादा राग शिकतो, त्याचे नोटेशन शिकतो, परंतु वास्तविक त्या रागाचं चलन कसं आहे किंवा त्याच्यावर त्या रागामध्ये कुठल्या स्वरावर ठहराव आहे, कुठल्या स्वरावर आपल्याला थांबायचं नाही किंवा थांबायचं आहे, किंवा कुठला स्वर कमी घ्यायचा आहे, कुठला स्वर जास्त घ्यायचा आहे, हे आपण पुस्तकातून शिकू शकत नाही. त्यामुळे बऱ्याचदा लोकांना विस्तार करायला किंवा स्वतःहून आलापी करायला समजत नाही किंवा त्यांच्या ते लक्षात येत नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला आलाप कसा करावा किंवा आलाप करायची इच्छा आहे किंवा आलाप शिकायची इच्छा आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून काहीतरी कामाचं मिळेल. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअर पण करा जर व्हिडिओ आवडला तर. तर मंडळी, आपण ज्या रागामध्ये आलाप करणार आहोत त्या रागाचे मी आधी आरोह आणि अवरोह आपल्याला सांगतो. रे नी सा ग म प नी सा सा नी प म प ग म ग सा. परत एकदा गातो. नी सा ग म प नी सा सा नी प म प ग म ग सा. तर मंडळी, आता आपण या रागाचे आरोह आणि अवरोह गायले. तर यामध्ये जो आपण सा नी प येताना ध जो आहे तो आपण खूप कमी प्रमाणात घेतला. त्याचप्रकारे ग म ग सा ग म ग रे सा, रे आणि ध हे दोन स्वर खूप कमी प्रमाणात आपण या रागामध्ये घेतो. सा नी प. या ठिकाणी मी ध गायला नाही, याचा अर्थ ध नाही आहे असा नाही आहे. सा नी प सा नी ध प ग म ग सा ग म ग रे सा. तर मंडळी, आता आपण आलापासाठी या रागामध्ये काही फ्रेजेस आपण पाहूयात ज्या मी गाईल आणि तुम्हीही त्या माझ्या मागे म्हणू शकता किंवा लिहूनही घेऊ शकता. सा नी नी सा नी प प नी नी सा. ह्या आपण दोन तीन फ्रेजेस मी गातो, तुम्ही माझ्या मागे गा. जेव्हा मी हार्मोनियम वाजवेल तेव्हा तुम्हाला गायचं आहे. सा नी प नी नी सा प नी सा रे सा नी. मा प ग म प नी नी प प नी सा. तर ह्या ज्या आपण फ्रेजेस गायल्या त्या आपण साचा आलाप म्हणू शकतो, जो पहिला स्वर आहे. सासाठी आपण एवढ्या फ्रेजेस गायल्या. ह्या तुम्ही आकारातही गाऊ शकता. तर यातले एक दोन फ्रेजेस मी आकारातही गातो, त्या तुम्ही माझ्या मागे फॉलो करा.
आता ज्या मी या फ्रेजेस गायल्या त्याचं नोटेशनही तुमच्या लक्षात आलं पाहिजे. जसं मी याचं नोटेशन ग म प नि आ प सा नि सा. तर मंडळी आता आपण थोडे पुढे जाऊयात. पुढे जो स्वर आहे सा रे, आपण रेवर थांबत नाहीत, त्यामुळे आपण पुढचा स्वर घेऊयात. या रागाचा वादी स्वर म्हणजे गंधार. आपण आता गचा आलाप करूयात. जेवढे काही मी फ्रेजेस बनवल त्या माझ्या मागेही म्हणा आणि शक्यतो लिहून घ्या, म्हणजे तुमच्या नंतर कामी येईल. सा नि सा ग ग सा नि सा ग प नि प सा नि सा नि ग ग म ग सा प नि सा नि सा ग सा ग म ग ग म प ग म ग सा.
तर मंडळी, I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल आणि हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण या व्हिडिओचे दोन किंवा तीन भाग करूयात. आणि आज आपण सा आणि ग या दोन स्वरापर्यंत गेलोय. पुढे आपण प, नी आणि वरचा सा या तीन स्वराचे आलाप कसे करायचे ते आपण पुढच्या भागात पाहूयात. आणि पुढचा भागही मी लवकर अपलोड करेल आणि तशी माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर देईलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि जर कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील, माझ्याकडे शिकायचं असेल तर या नंबरवर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. आधी मेसेज करा, आपलं बोलणं झाल्यावर नंतर मी स्वतःहून कॉल करेल. तर चला भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.